नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitching तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला या साडीमधलं ब्लाऊज पीसची डिझाईन दाखवते. तर इथं घडी घातली आहे आणि उंची घेतली चौदाची, घडी घेतली नऊची, डब्बलची घडी घातली आणि इथं आता कट करून घ्यायचं चौरस. चौरस इथं कट करून घेतला. बंद बाजूकडून अडीचवरती गळ्याला निशाणी, तीनवरती शोल्डरला. आणि इथं मी गळा सहाचा मुंडा घेणार आहे, गळा घेणार आहे नऊवरती. गळ्याला आतील बाजूने घेऊन बाहेरच्या साईडने एक इंच घेऊन पंचकोनी आकार देऊन घेतला, मधला पॅच आखून घेतला, साईडने एक इंच आकार देऊन घेतला. इथं मुंडा कट करून घेतला, गळ्याचा पुढचा भाग कट करून घेतला. हा जो पंचकोनी गळा आखला तो आधी कट करून घेतला आणि जो मधला पॅच तो इथं कट करून घेतला. डब्बलचा कपडा ठेवला ब्लाऊज पीसचा आणि त्यावरती अस्तर ठेवलं आणि परफेक्ट जसं अस्तर आहे तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं मुंडा कट करून घ्यायचा,
गळा कट करून घ्यायचा. आता कॅनव्हास ठेवलं डब्बलचं, त्यावरती अस्तरचं ठेवलं आणि गळ्याच्या बाजूने आखून घेतलं, म्हणजे गळा आखून घेतला आधी आधी कॅनव्हासवरती गळा आखून घेतला, नंतर साईडनी अस्तरवरती जसा आकार दिला तसाच इथं कॅनव्हासवरती आकार देऊन घेतला. आता हा पॅच इथं कट करून घ्यायचा, कॅनव्हासवरचा हा पॅच इथं जसा आखला त्याच पद्धतीने इथं कट करून घ्यायचा. आता हा जो मधला पॅच आहे तो पण डबलचा कॅनव्हास ठेवायचा आणि कट करून घ्यायचा आणि एक इंच जागा ठेवायची खालच्या साईडने. आता इथं अस्तरवरती जो कॅनव्हासवरती कट केला मधला पॅच तोच इथं अस्तरवरती कट करून घेतला. साडीचा कपडा काढला, त्याचा काट असतो, त्या काटावरती हा जो मधला पॅच आहे तो ठेवला आणि इथं कट करून घेतला. त्यानंतर हा साडीचा कपडा आहे त्यावरती हा पॅच ठेवून इथं साडीच्या कपड्यावरती हा पॅच कट करून घेतला. साईडने थोडीशी जागा ठेवली दुमडण्यासाठी, पुढचा गळा कट करून घेतला. आता अस्तर खाली ठेवायचं आणि वरच्या साईडने ब्लाऊज पीसचं ठेवायचं आणि गळ्याच्या साईडने म्हणजे शिलाई करून घ्यायची. जसं गळा कटिंग केला तसंच ठेवून शिलाई करून घ्यायची गळ्याच्या बाजूने. आणि अशा पद्धतीने शिवलं ना तर सोपं जातं, कारण कपडा सटकला तरी आपल्याला जोडता येतो आणि एकदम परफेक्ट शिलाई करता येते. जरी कपडा सरकला तरी आपण व्यवस्थित करून इथं शिलाई करून घेतो. त्यासाठी अशा पद्धतीने शिवलं ना तर खूप सोप्या पद्धतीने आपण शिवू शकतो.
आता कॅनव्हास खाली ठेवला आणि त्यावरती म्हणजे साडीच्या कापडाची जो पॅच काढला तो ठेवला आणि मी थोडंसं मध्यभागी एक शिलाई करून घेते, कारण कपडा सटकन म्हणून इथं थोडंसं शिलाई करून घेतली. आणि आता दोन्ही सारखं ठेवून आणि शिलाई करून घेते गळ्याच्या साईडने. तर अशा पद्धतीने जरी आपण पॅच जोडला तरी खूप सोप्या पद्धतीने जोडला जातो. आणि साईडने आता मी जागा ठेवलेली तर त्यावरती मी कॅनव्हासवरती एक शिलाई करून घेते, कारण मला शिलाई करून घेतल्याच्या नंतर कपडा दुमाडण्यासाठी सोपं जातं, त्यासाठी मी इथं शिलाई करून घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टच डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आतापर्यंत मैत्रिणींनो, खूप छान बसतात. घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, तुमचा फायदा आहे. तर मी आता इथं बाहेरच्या साईडने शिलाई करून घेतली आणि मी आता हा जो म्हणजे वरच्या साईडने ठेवून म्हणजे उलट्या साईडने ठेवून हा पॅच यावरती गळ्याच्या बाजूने उलट्या साईडने म्हणजे दोन्ही पण कपडा उलटाच ठेवलेला आहे, म्हणजे अस्तरच्या साई अस्तरवर अस्तरवरती ठेवून आणि हा पॅचसुद्धा वरती ठेवून उलट्या साईडने इथं गळ्याच्या बाजूने शिलाई करून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टच डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला मी नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत, तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, तुमचा फायदा आहे मैत्रिणींनो. तुम्ही घरबसल्या ब्लाऊज शिवू शकता आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज शिवता येते ह्या मापांवरून. आणि माझे घरगुती माप आहे, म्हणजे मी स्वतःच बनवेल बनवेल माप आहे, माझे काही असे रेडीमेड वगैरे काही नाही, मी स्वतःच बनवून देते, कारण मी ब्लाऊज शिवते तर मा माझ्या पद्धतीनेच मी ही मापे तुम्हाला देते. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या मैत्रिणींनो, खूप छान बसतात. भरपूर जणींनी घेतले आतापर्यंत, कोणाची वरडसुद्धा नाही आहे आणि त्यांना ब्लाऊज पण शिवता यायला लागले. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही पण घेऊ शकता, खूप छान बसतात. आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला सगळी माहिती सांगेल.
तर आता वरच्या साईडने मी इथं दाबटीप देऊन घेतली. तर वरच्या साईडने दाबटीप देऊन घेतली. आता तुम्ही बघू शकता मी साईडच्या बाजूने सुद्धा एक दाबटीप देऊन घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, माझ्याकडं कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे सगळे पॅटर्न आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले. तर तुम्ही बघू शकता मी आता गळ्याच्या म्हणजे गळ्याला मी आता इथं लेस लावून घेते पुढच्या बाजूला आणि एकदम परफेक्ट जसं आपण शिलाई केली तशाच पद्धतीने आपण ही लेस लावून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित पद्धतीने लावून घ्यायची आहे. हळूहळू ही लेस लावायची आहे, म्हणजे आकार व्यवस्थित आला पाहिजे, त्यासाठी आपण एकदम अशी हळूहळू ही लेस लावून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता खूप छान अशी तुम्हाला मी ही डिझाईन दाखवली. म्हणजे एकदम अशी नवीन पद्धतीची डिझाईन तुम्हाला दाखवली, तर तुम्ही पण नक्कीच शिकून बघा. खूप सोप्या पद्धतीने शिकवली. तर तुम्हाला जर जम म्हणजे तुम्हाला जर शि शिकायची असेल तर नक्कीच शिका. एक पेपर घ्यायचा, त्या पेपरवरती आधी कटिंग करून घ्यायची आणि नंतर ब्लाऊज पीसवरती कटिंग करायची, कारण तुम्हाला सोपी जाईल. आणि जरी तुमची चुकली तर पेपर कटिंग पेपरवरती कटिंग करून जरी चुकली तरी तुम्हाला कळेल का आता आपलं व्यवस्थित गळा नाही आला. तर तुम्ही आधी पेपरवरती कटिंग करून बघायची, नंतर ब्लाऊज पीसवरती करायची. तर तुम्ही बघू शकता आता इथं पूर्ण लेस लावून घेतली मी बाहेरच्या साईडनी सुद्धा. आणि त्यानंतर मी जी लेस लावली बाहेरच्या साईडनी, तर आतील बाजूनी तर म्हणजे जी गळ्याला लावली तशी आतील बाजूनी थोडीशी ही लेस मी इथं लावून घेते, कारण ते त्यामुळे ना अजून एकदम सुंदर असा हा गळा दिसतो, म्हणून मी ही लेस आतील बाजूनी लावून घेतली. तर आता माझी लेस लावून पूर्ण झाली. तर मी आता हा जो मधला पॅच आहे त्याला टिप मारून घेतली आणि वरच्या साईडने काढून घेतलं आणि जरा जरा कैचीन कट करून वरच्या साईडने दाबटीप देऊन घेते आणि त्यावरती लेस लावून घेते.
आणि असं व्यवस्थित कोण्यामध्ये घालून ही आपण मधला पॅच लावून घ्यायचा आहे. तर किती सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता ही डिझाईन खूप छान अशी दाखवली मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझी डिझाईन आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि सबस्क्राईब जर नसेल करेल तर मैत्रिणींनो सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर तुम्ही बघू शकता मी आता हे कोणे तयार केले आणि हे कोणे मी मध्यभागी अशी जॉईंट करून घेणार आहे. तर किती सुंदर असा हा गळा तुम्हाला मी मैत्रिणींना दाखवला. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि चार इंचाचा इथं पाठीमागच्या बाजूने टक्स मारून घ्यायचा आहे आणि इथं कमरेची पट्टी आपण जॉईंट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दाबटीप देऊन घ्यायची आणि ही पट्टी पूर्णमध्ये घालून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि पॅटर्न घेण्यासाठी अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी नक्कीच माहिती सांगेल.